सध्या शेतकऱ्यांवर अस्मानी सुलतानी संकटांवर संकटे कोसळत आहेत. एकीकडे वरुणराजा कोपलाय तर दुसरीकडे आहे त्या शेतमालाला बाजारभाव नाहीत. महागाईचा कडेलोट झालाय. खते बियाणांनी भाववाढीचा कळस गाठलाय. अशातच आता शेतकऱ्यांच्या गाई गुरांसोबत माणसांवरही बिबट्या हल्ले करून ठार करीत आहे. शेतकऱ्यांचा वालीच कुणी उरला नाही. शिरूर तालुक्याच्या बेट भागात तर बिबट्यानं थैमान घातलंय. पिंपरखेड येथील शिवण्या बोंबे या चिमुरडीचा बिबट्याच्या हल्ल्यात झालेला दुर्दैवी मृत्यू अनेकांच्या मनाला चटका लावून गेला होता. हे प्रकरण ताजेच असताना आता जांबूत येथील थोरात वस्तीवरील भागुबाई रंगनाथ जाधव या 72 वर्षाच्या ज्येष्ठ महिला सकाळीच घरच्या बाजूस लघुशंकेसाठी गेल्या असताना अचानक बिबट्याने झडप घालून त्यांना ठार केले. त्यांच्या मुलाला त्या बाजूस रक्त पडलेले आढळून आल्याने त्यांनी शोधाशोध करताच वृद्ध महिलेचा मृतदेह शेजारच्या ऊसाच्या शेतात आढळून आला. त्याने आरडाओरड करून माणसे जमावल्यानंतर हा प्रकार लक्षात आला. येथील ग्रामस्थांनी वेळोवेळी बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी करूनही शासन आणि वन खात्याला अद्यापही जाग आली नाही. त्यामुळे ग्रामस्थ चिडले आहेत. वन खातं आणि सरकार झोपलंय का? अजून किती मृत्यू बघावे लागणार आहेत, असा संतप्त सवाल परिसरातील नागरिक करीत आहेत.
दीपावलीचा पाडवा असताना देखील या पद्धतीनं मराठवाड्यातला शेतकरी हा अतिवृष्टीमुळं, पुरामुळं दिवाळी साजरी करू शकला नाही. तशाच प्रकारचा दुःखद प्रसंग या शिरूर तालुक्यामध्ये जांबूत पिंपरखेडच्या परिसरामध्ये गेल्या आठवड्यामध्ये शिवन्या शैलेश बोंबे या 4 वर्षे बालिकेला देखील बिबट्याने उचलून त्या ठिकाणी खाल्लं आणि आज सकाळी बरोबर 6 वाजता जांबूत येथे थोरात वस्ती, पवार वस्ती या परिसरामध्ये भागुबाई रंगनाथ जाधव या आजींना देखील सकाळी प्रातर्विधीस घराच्या बाहेर पडले असताना बिबट्याने त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यांना उचलून जवळपास अर्धा किलोमीटर शेतामध्ये फरफटत नेऊन त्या आजींचा देखील दुर्दैवी अंत झालेला आहे. या परिसरातील गेले काही वर्षामधील जांबूत आणि पिंपरखेडमधली पिंपरखेडमध्ये 2, जांबूतमध्ये 6 अशी 8 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि जुन्नर विभागामध्ये गेले काही वर्षामध्ये आजची घटना धरून 55 लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. अनेक जण बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाले आणि 16,500 जनावरं याच्यात मयत झालेले आहेत. आज इथं सगळे उपस्थित या ग्रामस्थ आहेत, सण सुद्धा सगळे विसरून गेले. आणि मागच्या आठवड्यामध्ये देखील इथं पंचतळा येथे जे बेल्हा जेजुरी हायवे हा ग्रामस्थांनी अडवला होता आणि आंदोलन देखील झालं होतं, परंतु त्याच्यातून काही निष्पन्न झालं नाही. आणि आज इथल्या शेतकऱ्यांनी, ग्रामस्थांनी निर्णय घेतलेला आहे का जोपर्यंत इथं या परिसराचे लोकप्रतिनिधी असतील, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, वन खात्याचे वरिष्ठ अधिकारी सचिवापर्यंत आणि वन खात्याचे मंत्री, त्याचप्रमाणे पालकमंत्री हे इथं येत नाही, बॉडी आहे तिला हलवून द्यायचं नाही आणि आता पावसाची देखील शक्यता आहे, म्हणून इथं एक टेंट टाकून जी मयत महिला आहे तिचा मृतदेह इथं आता ठेवण्यात आलेला आहे. तर आमची प्रशासनाला सर्वांशी माझं आता पालकमंत्री असतील, वनमंत्री असतील, खासदार असतील, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी असतील, या सर्वांशी मी बोललेलो आहे. तर त्यांनी लवकरात लवकर येऊन ठोस निर्णय इथं द्यावा, तोपर्यंत आम्ही इथल्या या मृतदेहाला हात लावू देणार नाही.
एक तासात एवढं खाते देऊ म्हणले होती, एकटा असणार आहे.
बरं, आपल्याला पंचतळ्याच्या साहेबांनी काय सांगितलं होतं? ते आले होते हे मेन साहेब, काय सांगितलं खाडे साहेबांनी? मग ते खाडे साहेबांना लावा ना फोन परत आता आणि सांगा त्यांना, म्हणा ते इथे येऊन करा तुम्ही काय करायचे. कोण येणार त्यांना आता फोन लावले.
बैतुले ज्वेलर्स, सोने चांदी के आभूषणों के निर्माता और विश्वसनीय विक्रेता। हॉलमार्क 91.60 और 99.5 के आभूषणों पर 100% वापसी की गारंटी और सिर्फ 5% making charges.
Making charges start from 5% only. Shri Ganesh apartment, shop number 1, Guruprasad Nagar, Gajanan society, Jindal public school के पास, दत्तवाड़ी, नागपुर। तो देर किस बात की, अभी विजिट करें बैतुले ज्वेलर्स, भरोसे के साथ सुधीर जी बैतुले और समीर जी बैतुले।